आशिया कपचा फायनल भारत विरुद्ध पाकिस्तान होणार. पाकिस्तानच्या विजयाने पॉईंट टेबलमध्ये आशिया कपमध्ये मोठा उलटफेर. तर संपूर्ण फायनलचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, आशिया कप आता जवळजवळ संपत आलेला आहे. तर आशिया कपमध्ये भारताने पाकिस्तानचा पराभव केलेला आहे आणि काल पाकिस्तानने श्रीलंकेचा पराभव केलेला आहे आणि फायनलसाठी त्यांच्या आशा जिवंत ठेवलेल्या आहेत. आणखी भारत विरुद्ध पाकिस्तान हा या आशिया कपमध्ये भिडू शकता, त्यांचा फायनल होऊ शकतो. तर संपूर्ण फायनलचे समीकरण आपण पाहूयात. तर सध्या पॉईंट टेबलमध्ये पहिल्या क्रमांकावरती आहे भारत. भारताने एका मॅचमध्ये एक विजय मिळवलेला आहे. दुसऱ्या क्रमांकावरती आहे पाकिस्तान. पाकिस्तानने दोन मॅचमध्ये एक विजय मिळवलेला आहे आणि पाकिस्तानची टीम दुसऱ्या क्रमांकावरती आहे. सुपर फोरमध्ये कोणते दोन टॉप पॉईंट टेबलमध्ये टॉप टूमध्ये राहतात ते संघ आता फायनलमध्ये खेळणार आहेत आशिया कपच्या. तर सध्या भारत आणि पाकिस्तानच फायनलमध्ये सुपर फोरमध्ये टॉप टूमध्ये आहेत, तर त्यांचा फायनल होऊ शकतो. कारण आज भारत विरुद्ध बांगलादेश यांच्यामध्ये मॅच होणार आहे. आज जर भारताने विजय मिळवला तर भारताची टीम फायनलमध्ये पोहोचणार आहे, ऑफिशियली फायनलमध्ये पोहोचणार आहे, कारण त्यांची नेट रन रेट ही शानदार आहे. आणि जर बांगलादेशने भारताचा पराभव केला तर पॉईंट टेबल म्हणजे फायनल फसू शकते. फायनलमध्ये कोण जाईल काय सांगता येत नाही. परंतु जर बांगलादेशचा पराभव झाला आणि उद्या भा पाकिस्तान विरुद्ध बांगलादेश ही जी मॅच आहे त्या मॅचमध्ये ठरणार आहे कोण संघ फायनलमध्ये जाईल. श्रीलंका तर आता फायनलच्या आशिया कपमधून बाहेर झालेला आहे. तर भारत आणि भारत बांगलादेश आणि पाकिस्तान हे तीन संघ आता उरलेले आहेत. तर आता आज भारताने विजय मिळवला तर भारताची टीम फायनलमध्ये जाईल आणि उद्या पाकिस्तान विरुद्ध बांगलादेश यांच्यामध्ये फा मॅच आहे. ही मॅच व्हर्च्युअल क्वार्टर फायनल असणार आहे. यामध्ये कोणती टीम विजयी होईल ती टीम फायनलसाठी पात्र ठरणार आहे. जर पाकिस्तानने बांगलादेशचा पराभव केला तर आणखी भारत विरुद्ध पाकिस्तान फायनल मॅच आपल्याला पाहायला भेटू शकते. आणि जर बांगलादेशने पाकिस्तानचा पराभव केला तर भारत विरुद्ध बांगलादेश अशी मॅच आपणास पाहायला भेटेल. परंतु पाकिस्तानची टीम बांगलादेश बांगलादेशपेक्षा तगडी आहे. पाकिस्तानची टीम बांगलादेशला पराभूत करू शकते. त्यामुळे आपण आता म्हणावे लागेल की भारत विरुद्ध पाकिस्तान हा या आशिया कपचा फायनल होऊ शकतो. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारत विरुद्ध पाकिस्तान आणखी आशिया कपचा फायनल होईल का आणि पाकिस्तान पाकिस्तानला भारत आणखी पछाडेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.